नमस्कार फ्रेंड्स, जय श्रीराम, जय बजरंगबली. चैत्रशुद्ध पौर्णिमेला माता अंजनीच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे चैत्रशुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केशरीनंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाला मारुती म्हणण्याची पद्धत फक्त महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची पाने, फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमान जन्मोत्सव हा हनुमानाच्या भक्तांसाठी खूप खास दिवस आहे. पण हनुमानाचा जन्मदिवसाला जयंती म्हणावे की जन्मोत्सव असाच प्रश्न तुम्हालाही असेल, तर जाणून घ्या या संदर्भातील संपूर्ण माहिती. पवनपुत्र भगवान हनुमानाची जयंती दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला आणि कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात चतुर्दशीला साजरी केली जाते. चैत्र महिन्यात 12 एप्रिल 2025 रोजी हा हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाणार. हनुमान जन्मोत्सव हा दिवस रामभक्त व हनुमान भक्त या दोघांसाठीही खास ठरणार आहे. देशभरात हा सण मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. पण काही लोक हनुमान जयंती तर काही लोक हनुमान जन्मोत्सव असेही म्हणतात. काय फरक आहे जयंती आणि जन्मोत्सव म्हणण्यामध्ये? याबाबतचा अनेकांचा संभ्रम आहे आणि असावाही, कारण भगवान हनुमान हे श्रीरामांचे सर्वोत्तम असे दासभक्त आहेत. हनुमंत हे बालब्रह्मचारी, महावीर, अत्यंत बलवान, अतिशय बुद्धिवान असे होते. भगवान हनुमान हे महादेवांचे अवतार होते. हनुमंताच्या अंगी नम्रता, विद्वत्ता, चातुर्य, दीनता, प्रेम आणि श्रद्धा असे विलक्षण गुण आहेत. आणि भगवान श्रीरामांनी हनुमानाला चिरंजीवी म्हणजेच अमरत्वाचं वरदान दिलं आहे. म्हणून आपण हनुमंताच्या जन्माचा उत्सव साजरा करतो. कधीही हनुमानाच्या जन्मदिवसाला जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणावे, म्हणजे त्यांच्या जन्माचा उत्सव सोहळा. कारण जन्मोत्सव म्हणजे बोलीभाषेतला वाढदिवस. परंतु जयंती अशा व्यक्तींसाठी वापरली जाते जे हयात नाहीत. पण हनुमान हे कुणी सामान्य व्यक्ती नाहीत की त्यांचा जन्मदिवस हा जयंती म्हणून संबोधला जाईल. हनुमान हे देव आहेत, चिरंजीवी आहेत. अनेक तज्ज्ञांच्या मते जयंती त्यांची साजरी करतात ज्यांचं निधन झालं आहे. हनुमान हे भगवान शिवाचे अवतार, श्रीरामांचे परमभक्त, अंजनी माता आणि वायुदेवांचे पुत्र आणि चिरंजीवी असल्यामुळे त्या जयंती साजरी करणे योग्य नाही असं अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे भगवान हनुमानाचा जन्मदिवस हा हनुमान जन्मोत्सव म्हणून संबोधला पाहिजे. हर हर महादेव, जय श्रीराम, जय बजरंगबली. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.